नमस्कार. सहा सप्टेंबरची yawal शहरात साजऱ्या करण्यात आलेल्या हरतालिकेची विशेष बातमी. yawal शहरात शुक्रवारी सर्वत्र हरतालिकेचा उत्साह दिसून आला. सातोद रस्त्यावरील शनी मंदिर तसेच पेठेचे श्रीराम मंदिर, गंगेश्वर महादेव मंदिरात सुहासिनींनी पूजेकरिता गर्दी केली होती. सकाळी अकरा वाजेपासून विविध धार्मिक कार्यक्रम मंदिरात पार पडले. yawal शहरात शुक्रवारी सर्वत्र हरतालिका उत्साहात साजरी करण्यात आली. शहरातील सातोद रस्त्यावर पेठेच्या श्रीराम मंदिरामध्ये तसेच गंगेश्वर महादेव मंदिरात सुहासिनींनी पूजेकरिता गर्दी केली होती. सकाळी अकरा वाजेपासून पेठेच्या श्रीराम मंदिरात पुजारी गौरव जोशी यांनी शंकर पार्वती पुराण संदर्भात सुहासिनींना माहिती दिली व पूजेकरिता आलेल्या महिलांकडून पूजा करून घेतली. त्याचप्रमाणे विस्तारित भागात गंगानगरात गंगेश्वर महादेव मंदिरात सुहासिनींनी मोठ्या संख्येत पूजेत सहभाग घेतला. येथे पूजा अनिल गावडे महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झाली. मोठ्या उत्साहात yawal शहरात हरतालिका संपन्न झाली.
देही जयम देही म्हणा, रूपम देही, जयम देही, यशो देही, विशो देही, यशो देही, विशो देही, देही में सोडून द्यायचं आहे. ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्. ओम पार्वते नमो. मंत्र पुष्पांजली समर्पयामि. हात जोडून आरती ओवाळू, आरती ओवाळू, गौरा जय देव. कापूर लावून घ्यायचा आहे. कर्पूर गौरम करुणावतारम संसारसारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि. हातात अक्षता घ्यायचा आहे, मग मंत्रपुष्पांजली उभं राहायचं आहे. ओम यज्ञेन यज्ञमयंत देवाः स्वानि धर्माणि प्रथमान्याते घनाथं महिमानः चंद्र यज्ञ पूर्वे साध्या सन्ति देवाः. ओम राजाधिराजाय प्रसय्य साहिने नमो वयं श्रवणाय कुर्महे. समे कामाय काम कामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु. कुबेराज वै श्रवणाय महाराजाय नमः. ओम स्वस्ति साम्राज्यं भोज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्टं राज्यं महाराजमाधिपत्यमयंत समंत पर्यंता एच्या सर्वभौम सार्वायुष आंता पराधार्थ पृथिव्ये समुद्र पर्यंताया एकराळती तदप्येतति लोको मिलितो परिव्यक्तो मरतस्यावसंगृहे आवितशस्त काम प्रे विश्वे देवा सदास्ति. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. अक्षता सोडून द्यायचे आहे.
ज्या ठिकाणी पूजा करायची असेल त्या ठिकाणी तोरण बांधावे. केळीचे खांब लावून ते स्थळ सुशोभित करावे. पुढे रांगोळी घालून पर्वतीसह महादेवाचे लिंग स्थापन करावे. षोडशोपचारे त्याची पूजा करावी. मनोभावे त्याची प्रार्थना करावी. नंतर ही कहाणी ऐकावी. रात्री जागरण करावे. या व्रताने मनुष्य पापापासून मुक्त होतो. सात जन्माचे पातक नाहीसे होते. राज्य मिळते. स्त्रियांचे सौभाग्य वाढते. या दिवशी स्त्रियांनी जर का काही खाल्ले तर त्याच्या जन्मबंद्या होतात, विधवा होतात, दारिद्र्य येते, पुत्र शोक होतो. कहाणी झाल्यावरती सुहासिनींना यथाशक्ती वाण द्यावे. दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करावी आणि शिवलिंगाचे विसर्जन करून या व्रताची सांगता करावी. लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथून वाहे दूर दूरा. जय देव महादेव जय शिव शंकरा, हो स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावाची ओवाळू तुझ कुरकुर गौरा. जय देव जय देव. कर्पूर गौरा भवळा नेमी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे उधळण शितकंठ निळा, ऐसा शंकर शोभे तुम्हा वेल्हाळा. जय देव महादेव जय शिव शंकरा, हो स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावाची ओवाळू तुझ कुरकुर गौरा. जय देव महादेव. देवी दैत्य सागर मंथन केले, त्या माझी अवचित हळहळ जे उठले, एका साकडे पाषाण केले, नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले.